मैं भी ट्राई करूंगा शादी में.
तर फायनली 2025ची पहिली ट्रिप चालू झाली आहे. आणि पहिली ट्रिप कुठे चाललो आहे तर आम्ही चाललो आहे अष्टविनायकला. तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठे चाललो आहे, कारण की थंबनेल टायटल तुम्ही बघितलाच आहे. बस सगळ्यांना घेत घेत आता इकडे शेवटी फायनली माझ्यासाठी थांबलेली आणि मला लेट झालं. तुम्हाला म्हणजे मी ऑलवेज लेट होतो, थोडासा लेट होतो, पण सगळे आपल्याला समजून घेतात आणि थांबलेले माझ्यासाठी. नील नारळ काढतोय गाडीवरून आणि ट्रिपला सुरुवात होते.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
तर आता आज जाऊया. सो ही आपली पहिली ही आली गाडी, ही आपली आहे गाडी. मी सकाळी तुम्हाला दाखवताना आली ही गाडी आहे आपली. हा आहे सुधागड, पालीचा सुधागड. आता पालीला आलोय म्हणजे तुम्हाला कळलंच आहे की आपण आलोय पालीच्या गणपतीला. अष्टविनायकमधला पहिला गणपती करायला आलोय, पालीचा गणपती. आपल्याबरोबर एकूण 20 जण आहेत. 20 जणांचा ग्रुप घेऊन आलोय आपण. सगळ्यांना भेटूच हळूहळू करून, पण आता आधी जाऊया मंदिराकडे, तिकडे आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे. चला. श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली. तर ना आता आपण चाललोय दर्शन घ्यायला. पण आता तुम्ही माझे शिर्डीचे ब्लॉग बघताच आहे, तुम्हाला माहिती आहे. पण शिर्डीच्या ब्लॉगमध्ये पण ना तुम्हाला मी खूपदा बोललो की तेवढीशी थंडी वाटत नाही आहे. सकाळी थोडंसं गार आहे पण थंडी नाही आहे. पण आज म्हणतोय की आज फारच थंडी वाटते, प्रत्येकजण कुडकुडलं आहे. मग तुम्ही बघू शकता ना की पुढे बघा, खिशात हात घालून थंडी लपवण्या इतकी प्रत्येकाकडे जॅकेट आहे. हे बघा समीरजी आलं तर बघा. तर खरं सांगू तर खूप जास्त थंडी वाटते आणि आज थोडंसं गार पण आहे. तर आणि गाडीतून डायरेक्ट खिडक्या बंद होत्या आणि उतरलोय तर गार वाटतंय. पण आलोय बाप्पाच्या दर्शनाला. श्री बल्लाळेश्वर देवस्थानचं हा गेट, हे मंदिर आहे. आता चप्पल काढूया आणि दर्शनाला जाऊया. तर हा जो आहे हा आहे सभा मंडप आणि सभा मंडपाला लाकडी काम आहे. खांब वगैरे ते लाकडी आहेत. खालचे जे त्याचे पाय आहेत हे दगडाचे आहेत आणि वर मग लाकडी बांधकाम आहे.
हा बाहेरचा सभामंडप आहे, तसंच आतमधला गाभारा वेगळा आहे जिकडे श्रींची मूर्ती आहे. हे जे लाईव्ह दिसतंय ना, ह्याच्यात श्रींच्या मूर्तींचं थेट प्रक्षेपण दाखवलं जातं आहे, पण तिकडे फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नाहीत, सो आपण तिकडे काढायला फोटो व्हिडिओ आपण क्षण घेतलं. आणि अष्टविनायकमधला हे एक गणपतीचं देऊळ जे आहे बल्लाळेश्वर, हे एक त्याच्यात येतं. बाकी पूर्ण मंदिर काळ्या दगडात पाषाणात बांधलेलं आहे. तर एवढ्या सुंदर प्रकारे दर्शन झालंय ना आपलं, पहिला गणपती अष्टविनायकमधला पहिल्या गणपतीचं एवढं सुंदर प्रकारे दर्शन झालंय. आता आपण निघालोय बाहेर, बघूया बाहेर हे लोक काय शॉपिंग करतायत का, नाही तर लगेच दुसऱ्या देवस्थानाकडे जाणार आहोत आपण, कारण आपल्याला 2 दिवसात अष्टविनायक पूर्ण करायची आहे. कारण युजली लोकांना 3 दिवस लावतात या अष्टविनायकसाठी, पण आपण 2 दिवसात पूर्ण करणार आहोत. सो आपण आता चाललोय. शाळेची सहल पण आली आहे इकडे आणि सॅटर्डे संडे असल्यामुळे थोडीशी गर्दी आहे. मगाशी आपल्याला हे मंदिरचा कळस दाखवता आला नव्हता. यांची मस्ती बघा, मजा मस्ती बघा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
धन्वी समूह हे सगळे आहेत ना, हे सगळे ते लहान मुलांचा फोटो काढत होते सहलीत जे आलेले त्यांच्याबरोबर, आणि त्यांच्याबरोबर जाऊन हे लोक पण उभे राहिले लहान बनून. तर अशी मजा मस्ती चालली आहे यांची. आपण प्रत्येकाला भेटूयाच, तोपर्यंत आपण बाहेर जाऊया आणि बाहेर बघूया चहा वगैरे भेटते का. इकडून आपण आल्यावर ना इकडे हे एक मंदिर लागतं पहिलं. आणि अच्छा, तर इकडे आहे ना ड्रॉइंगच्या मार्फत दाखवलंय, तिकडे इकडे इकडे इथे पण आहे असं. तर ही तुम्हाला जर वाचायचं असेल ना तर मी अशी स्क्रीन दाखवतो, तुम्ही पॉज करून वाचू शकता काय आहे ते. तर हे क्रमांक 1 आहे आणि हा क्रमांक 2चा हे आहे.
ते हे गणपतीचं ते मनमोहक रूप आहे आणि शेंदरी रंगाचं पूर्ण त्या दगडाला शेंदरी रंग आहे. मागे रिद्धी सिद्धी आहेत. आणि साईडून बाहेर पडायचं आहे, म्हणजे त्याला एक प्रदक्षिणा पूर्ण होते.
दादा घे, मेन मंदिरासाठी घे.
ॲक्च्युली आमचं काय चुकलं की हे पहिलं मंदिर आहे आणि मग पुढे इकडे ते बल्लाळेश्वरचं मंदिर आहे, म्हणजे त्याची ना एंट्री अशी इथून आहे. पण आम्ही काय केलं की आम्ही हे बघितलंच नाही, आम्ही घाईमध्ये पहिलं तिकडे गेलो आणि मग आता उलटं केलं आम्ही. तर असं नका करू, तुम्ही याल जेव्हा तेव्हा पहिली ही जागा या जागेवर, म्हणजे हे पहिलंच आहे बघा. एंटर केल्यावर अगदी राईट हँड साईडला, लेफ्ट हँड साईडला तुमच्या हे आहे आणि मग आतमध्ये ते मंदिर आहे. तर एवढं सुंदर दर्शन झालंय ना आता दोन्ही गणपतीचं, ॲक्च्युअल जे मेन गणपतीचं जिथे इतिहास असलेला जो मी दाखवलाय तुम्हाला, त्याचंही दर्शन फार सुंदर झालं, शांतपणे झालं, गर्दी नव्हती. आणि मेन मंदिर जे आहे बल्लाळेश्वरचं त्याचंही दर्शन फार सुंदर झालं. त्याचे मला थोडेसे काही फुटेज भेटले आहेत, जो मी आदित्य म्हणून आहे आपल्याबरोबर त्याला घ्यायला सांगितलेले, तर त्याचे फुटेजेस भेटले आहेत, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन किंवा अगोदर तुम्ही बघितलेच असतील. पुढे व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला अजून गणपतींचे दर्शन बाकी आहे. अष्टविनायक आपण पूर्ण करायला आलोय. 2025 मधली पहिली ट्रिप आहे ही आपली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आपण कुठे चाललोय भूपेश?
महाडला.
तर हा भूपेश आहे. अरे सांग. नको भाई, गाणं नाही. हॅलो.
हाय भाग्यश्री.
हॅलो.
समीर. बाबू. बाबू.
जरा जोरात बोला यार.
नील, नितीन, दर्शन, मुकेश, मुकेश, सर्वेश. अरे बुक्काड 19 ही लेके आए, 21 कैसे हो गए?
तुम्ही ना गर्दी बघू शकता ना, केवढी गर्दी आहे. फायनली आपण आलेलो आहे महडच्या वरदविनायकच्या मंदिराच्या इकडे महडचा वरदविनायक अष्टविनायक मधला दुसरा गणपती आपण करतोय हा. खूप गर्दी आहे, खूप. म्हणजे आपण पहिल्या गणपतीला जेवढी गर्दी नव्हती त्याच्यात दुप्पट तिप्पट चौपट पटीने गर्दी आहे. शाळेच्या सहली आलेल्या आहेत आणि लोकही आलेली आहेत. तुम्ही ना गर्दी बघू शकता केवढी आहे, खूप जास्त गर्दी भेटली. ही मंदिरातला सभागृह आहे आणि तिथे सिल्वरमध्ये ना तिथे श्रींची मूर्ती आहे आणि इकडे मंगलेश्वरची मूर्ती आहे. तर इथे ना शंकराची पिंड आहे आणि तिला पहिलं पाया पडावं लागतं आणि मग त्याच्यानंतर तिथून मग आपण पुढे गणपतीच्या मूर्तीसमोर जातो. या साईडला इकडून आपण आता दर्शन घेऊन आलो गणपतीचं आणि अगदी माझ्या समोर म्हणजे मंदिराच्या समोर श्री राहू केतू आणि शनी मंदिर आहे, त्याचंही दर्शन घ्यायला जातोय आम्ही. म्हणजे मागच्या साईडला आहे आमच्या, तर सगळेच येत आहेत म्हणून सगळ्यांसाठी थांबलोय आणि मग आता इथून दर्शन घ्यायला जाऊया. तर इथे ही एक मूर्ती आहे गणपतीची, पण ही ना बंद आहे, म्हणजे ही ना जुनी पुरातन मूर्ती असणार, त्यामुळे ती अशी पॅक करून ठेवलेली आहे. इकडे दत्त महाराजांची मूर्ती आहे. सुंदर आणि शांतपणे दर्शन झालं. तसंच इकडे आलो इथे दत्त महाराजांचं दर्शन झालं. नीलभाऊने प्रसादी दिला, वरदविनायकची प्रसादी भेटली आम्हाला. गणपती बाप्पा मोरया. तर छानपणे दर्शन झालंय, आता निघालोय तिसऱ्या गणपतीकडे, पण त्याच्या अगोदर थोडासा नाश्ता करून घेऊ. नाश्ता करण्यासाठी जागा बघतोय. नाश्ता करून झाल्यानंतर मग सगळे बसमधून थर्ड डेस्टिनेशन जो आहे तिकडे जाऊ. आता तो डिसाईड करू की कुठला बघायचा आहे गणपती, कारण की आजच्या दिवसात एकूण 5 गणपती पूर्ण करायचे आहेत आणि उद्या थोडंसं रेस्ट भेटेल म्हणून 4 गणपती करायचे. तर आज एकूण 5 गणपती आहेत, 2 गणपती आपल्याला झालेले आहेत. आता तिसऱ्या गणपतीकडे आपण निघतो.
तर प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे की आता आपण इथून निघतोय आणि मध्ये कुठेतरी थांबू नाश्ता करण्यासाठी, कारण इकडे थांबलो तर मग परत खूप टाइमपास होईल. ऑलरेडी खूप टाइमपास झाला आहे आणि आपल्याला परत अजून 3 गणपती करायचे. सो आता निघतो इकडून आणि मग मध्ये कुठेतरी नाश्ता करू. तर निघालो तिथून मंदिराच्या इथून आणि थोड्याच लांब आपल्याला हा हॉटेल भेटला, श्री समर्थ कृपा. तिकडे नाश्त्याची उत्तम सोय आहे. त्याचबरोबर इकडे ना उपवासाचाही नाश्ता भेटतो, म्हणजे उपवासाचंही खाद्य भेटतं. कारण आपल्याकडे समीर जो आहे त्याचा उपवास आहे, शनिवार आहे तर शनिवारचा उपवास आहे त्याचा. सो त्यामुळे त्याला काही खायला भेटत नव्हतं आणि मग आम्ही खाणार आणि त्याला खायला भेटणार नाही, तर त्यामुळे आम्ही तिथे नाही खाल्लं. तिकडून आम्ही निघालो आणि इकडे आलो. आता इकडे खायला भेटतंय का बघू. आहे जेवढा आम्हाला माहिती आहे तेवढा इकडे त्याला खायला भेटेल उपवासाचं. तर बसूया फटाफट, कारण की आपल्याकडे ऑलरेडी वेळ कमी आहे. तर नाश्त्याला मिसळपाव मागवली आहे. तर आता मिसळपाव खाऊया, टेस्ट करूया, बघूया कशी आहे. सगळे चाललेत. आता आपण आलो आहोत पुण्यामध्ये 102 किलोमीटर ट्रॅव्हल करून तिसऱ्या गणपती इकडे थेऊरचा चिंतामणी. अष्टविनायकमधला हा अष्टविनायकमधल्या 8 गणपतींपैकी तिसरा गणपती आपण करतोय हा. आणि आता चाललोय तिकडेच दर्शनाला. सगळे पुढे चाललेत पटापट, कारण की ऑलरेडी इकडे पोहोचायचा आमचा ना एक्सपेक्टेड टाईम होता 2-2:30, पण आता ऑलरेडी 3:30 वाजलेत. तर 1 तास आम्ही लेट आहोत आणि अजून आम्हाला 2 गणपती करायचे बाकी आहेत. म्हणजे आजचा टार्गेट आमचा 5 गणपतीचा आहे. सो पटापट जाऊया आणि दर्शन घेऊया, कारण की इकडे थोडीशी गर्दी भेटण्याची शक्यता आहे, तरी बघूया. तर ना आम्ही आता इकडे चाललो आहे आणि आता दर्शन व्हायचं बाकी आणि हा इथे म्हणतोय की कांदा भजीचा वास येतोय, मला मन कंट्रोल होत नाही.
उपवास आहे आणि त्यात कांदा भजीचा वास येणार, मग मन विचलित होणार ना.
बंडू भाऊ, आता तू आता दर्शनाला चाललाय की कांदा भजी खायला चाललाय?
नाही, गणपती बाप्पासाठी मी कंट्रोल करतोय.
भुप्या, तुला काय वाटतं याच्याबद्दल, काय बोलायचं आहे काय? तर इकडे ना असे फुलं विकायला बसलेली असतात आणि इथे आहेत चिंचवड देवस्थान ट्रस्ट, श्री चिंतामणी मंदिर थेऊर. तर हे ते मंदिर आहे आणि इकडून कुठून तरी दर्शन घ्यायची रांग आहे. थोडीशी गर्दी दिसते तिकडे, लाईन दिसते. मंदिर पूर्ण दगडी बांधकामाचं आहे आणि एवढं सुंदर आहे ना.
चला दर्शनाच्या रांगेकडे जाऊया. तर आता आहे ना आपण बाहेरच्या सभागृहात आहोत, म्हणजे हा सभामंडप जो आहे आणि आतमध्ये गाभारा आहे जिथे श्रींची मूर्ती आहे. पण हे जेवढं पण दिसतं ना हे सगळं लाकडी सागवानाचं काम आहे, हे सागवान आहे हा. आणि इथे बघायला तर सगळं म्हणजे ही जी नक्षीकाम जर बघितलं ना आपण, हे नक्षीकाम आपल्याला कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्येही बघायला भेटतं. असं सेम नक्षीकाम, हा जो प्रकार आहे ना, हा वाला प्रकार किंवा ही वाली डिझाईन आहे ना, ही आपल्याला कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात पण भेटते. आणि म्हणजे याच्यावरून कळतं ना की किती जुनं पुरातन गोष्ट आहे ही. हे सागवान किती जुनं असेल. तर आपण ना एक्झॅक्ट सेंटरच्या लाईनमध्ये आहोत सभा मंडपाच्या, आणि आपल्या अगदी समोर आहे ना सभा मंडप आहे, जो मेन मुख्य गाभारा आहे तो आहे. आपण आता मेन सभा मंडपात आहोत. इथे त्यांनी LED screen लावली आणि त्याच्यावर आपल्याला गणपतीचं लाईव्ह दर्शन भेटतंय. आपल्याला ना आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, सो त्यांनी स्क्रीन लावली, मी त्याच्यावरचं ना तुम्हाला ते दर्शन देऊ शकतो. किती मनमोहक रूप आहे. तर एवढं सुंदरपणे दर्शन झालं ना, तिथं काय ना की थोडीशी गर्दी आहे, सो त्यामुळे पटापट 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 पळवत आहेत. हे जर तुम्ही व्यवस्थित आरामात म्हणजे असं वीकडेजला वगैरे आला तर तेवढा शांतपणे आणि आरामात दर्शन होईल ना. आता पण आमचं आरामात दर्शन झालं पण, आणि सुंदर वाटलं, प्रसन्न वाटतंय दर्शन झाल्यानंतर. जो 2-2.5 तासाचा जो थकवा होता तो सगळा निघून गेलो आहे. आणि आता हा आमचा तिसरा गणपती झाला आहे अष्टविनायकमधला, अष्टविनायक या सिरीजमधला तिसरा गणपती झाला आहे. आता अजून जे आता चौथा गणपती आम्ही करायला जाऊ. आज पूर्ण दिवसात 5 गणपती करायचे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता चौथ्या गणपतीसाठी आम्ही इथून निघू. आता इथून आपण निघालोय चौथ्या गणपतीकडे, जो आहे सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
हा, जवळच आहे मोरगाव. हा, सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
आणि त्याच्यानंतर आपण कुठे जाणार आहोत?
त्यानंतर आपण शेवटचा गणपती आजच्या दिवसाचा मोरगाव, जिथे आमचा स्टे आहे. सो ते दर्शन झाल्यावर आम्ही तिकडे स्टे करणार आणि परत हा ब्लॉग उद्यापासून सुरू, उद्या सुरू होईल.
मग दुसऱ्या दिवशी. अच्छा, उद्या नवीन ब्लॉग असतो.
यस.
म्हणजे आजच्या दिवसातले अजून 2 गणपती बाकी आहेत, 3 गणपती आपले झालेले आहेत.
आणि प्रवास खूप छान झालाय बाप्पाच्या कृपेने, खरंच खूप खूप.
दर्शनी खूप छान होत.
आपण आलो आहे सिद्धटेकला सिद्धिविनायक पाहायला आणि ॲक्च्युली ना काळोख पडत आलाय आणि इकडे लाईटी बिटी आहेत का काय माहीत नाही भाई, काय सीन आहे. इकडे बल्ब आहेत, बल्ब पण ती पेटवली नाही आहेत. आणि आपल्याला पटापट दर्शन घेऊन परत अजून एक आपला गणपती राहिला, आपला चौथा गणपती चाललाय हा अष्टविनायकमधला, अगदी 8 गणपत्यांमधला. ओ हो, आत्ताच मी म्हणालो लाईट आहे की नाही आणि बाप्पानी लाईट लावली. तर ऐकलं बाबा आपलं. आपण आलोय सिद्धटेकला सिद्धिविनायक चं दर्शन घ्यायला. हा आपला अष्टविनायक सिरीजमधला चौथा गणपती आहे. अजून 4 गणपती बाकी आहेत. एक गणपती आपण आताच कंप्लीट करून शेवटच्या मुक्कामी जाणार आहोत. इकडे थोडीशी कमी गर्दी वाटते बाकीच्या कम्पॅरेटिव्हली, तर नाही, पण चपलांवरून वाटते की गर्दी आहे बऱ्यापैकी. आपण पटापट जाऊया, दर्शन घेऊया आणि पुढच्या गणपतीकडे आपण मोरगावचा मोरेश्वर आणि आजच्या दिवसातला शेवटचा गणपती असेल तिकडे आपण निघायचं आहे, कारण की आपण तिकडे मुक्काम करणार आहोत. इकडे लिहिले चिंचवड देवस्थान ट्रस्ट, श्री सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक.
सिद्धटेक.
तर आणि आपल्याला तिकडे एक डॉगेश पण दिसले आहे जो आपला पेहरेदार म्हणून बसलेला आहे तिकडे. आपण मंदिरात प्रवेश करतात ना आपल्याला दिसतं की ना छान दगडाचं बांधकाम केलेलं मंदिर आहे. त्याच्यावर मस्त नक्षीकाम केलेलं आहे. त्याच्या आतमध्ये ना एक दीपमाळ आहे. कदाचित हे आधी हे मंदिर आहे ना, असं हे वरचं बांधकाम नसेल, म्हणजे हे फॉल सिलिंग वगैरे नसतील, ओपन असेल, म्हणून ही दीपमाळ इथे आहे. आणि दीपमाळ अर्धी आहे ना ही सिलिंगला टच आहे, म्हणजे हे नंतरच बांधकाम आहे, मंदिरच फक्त असेल. मंदिर बघू शकता, मंदिराचं पूर्ण बांधणी दगडाची आहे आणि फार सुंदर मंदिर आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला मी दाखवेन. तर ना किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे तुम्ही बघू शकता ना, याच्यावर एवढं सुंदर नक्षीकाम आहे इकडे. या साईडलाही आहे, म्हणजे दोन्ही साईडला, दरवाजाच्या दोन्ही साईडला तसंच आहे. तसंच दरवाजावरही सुंदर नक्षीकाम आहे. वर तिथे छोटीशी मूर्ती आहे आणि हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. तर आहे ना आता दर्शन पण झालंय, फार सुंदर प्रकारे दर्शन झालं, पण आतमध्ये काय व्हिडिओज ऑन नाही करतायत, कॅमेरा ऑन नाही करतायत, म्हणून मुख्य गाभाऱ्यात फोटो व्हिडिओ अलाउड नव्हता, म्हणून काय घेता नाही आलं. दुसरी गोष्ट, इकडे लाईव्ह दाखवण्यासाठी किंवा असं काहीच नाही आहे, म्हणजे लाईव्हसाठी स्क्रीनिंग वगैरे काही नाही आहे. सो त्यामुळे त्या तिकडूनही मला तुम्हाला दर्शन देता नाही आलं, पण फार सुंदर प्रकारे दर्शन झालं.
तर आता सगळी लगबग चालली आहे ना, इथून आम्हाला जायचं आहे मोरगावला, कारण की तिकडच्या गणपती मोरेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे. ते अंदाजे 60 किलोमीटर आहे, म्हणजे सुमारे 1.5 तास आम्हाला लागणार आहे इथून तिकडे ट्रॅव्हल करायला. आणि 9:30 वाजता मंदिर बंद होतं, दर्शन बंद होतं असं आम्हाला कळलं. सो आता त्याची धावपळ चाललेली आहे आमची आणि तिकडे जाण्याची लगबग सगळ्यांची चाललेली आहे, कारण की आता आहे ना आम्ही प्रत्येक ठिकाणी एक ग्रुप फोटो घेतो आठवण म्हणून आणि मग आम्ही इकडून निघतो. सो आता हा ग्रुप फोटो घेण्याचं सगळी गडबड आणि मग लगेच इकडून निघू. तर आपण आता फायनली आलो आहे पाचव्या गणपतीच्या दर्शनासाठी. मोरगावचा मयुरेश्वर हे जे देवालय आहे तिथे देवस्थानाच्या इकडे आलो आहे आपण. हा अष्टविनायकमधला पाचवा गणपती आपण करतोय. उर्वरित जे गणपती ते उद्या करणार, कारण ऑलरेडी आपल्याला लेट झाला. आपण 9 वाजता पोहोचलोय, मंदिर बंद व्हायला ते. तुम्ही बघू शकता श्री मयुरेश मंदिर, मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरेगाव. खूप तर छोटे छोटे मस्त नाही ते इकडे खेळणे आहेत.
ही ओटी किती देवा ना आता.
हा भाई, आपल्या भावाने ओटी पण घेतली आहे. आणि इकडूनच इकडे मस्त छोट्या छोट्या देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत. आणि इकडून आता मंदिराकडे जायला वाट आहे, नंदी आहे इथे.
खाली जायचे.
तर इकडे तो नंदी आहे या घुमटाच्या आत आणि इथे आहे ना तो कासव आहे आणि इकडे ते तो द्वार आहे. आणि तुम्ही बघू शकता ना की कसं जायचंय. आतमध्ये आल्या आल्याच आपल्याला दोन भले मोठे दीपस्तंभ बघायला भेटतात. दोन भले मोठे दीपस्तंभ आहेत आणि समोर मुख्य मंदिर आहे, सभामंडप आहे आणि त्याच्या आत मुख्य गाभारा आहे. लाईन लाईन अशी फिरवून नेलेली आहे, म्हणजे आपल्याला असं जायचं आणि मग तिकडून मग असं वरतून खाली उतरून यायचंय. गणपती बाप्पा.
हे असं लाकडी बांधकाम करून ना त्यांनी लाईनसाठी बनवलेलं आहे. आणि इथून जायचंय, इकडून आपल्याला गोल फिरावं लागतं आणि ही लाईन अगदी त्या साईडला जाते, अशी वर चढायची, इकडून मग वर चढायचं आहे आणि मग ती मंदिराच्या द्वारापाशी खाली येते. हा जो ग्रे कलर आहे ना, ह्याच्या आत आहे ना मंदिराचा मुख्य गाभारा आहे आणि कदाचित हा मुख्य गाभारा असू शकतो किंवा तोही मुख्य गाभारा असू शकतो, पण तो नसावा, हाच असावा. कारण की ह्याच्यावरच घुमट आहे. या मंदिराच्या कळसावर ना देवी देवता आहेत, गणपती बाप्पाचे काही वेगवेगळ्या रूपातले शिल्प आहेत, हत्ती आहे, माकड आहे, तसंच कमळ आहे, खूप अनेक अनेक गोष्टी आहेत या कळसावर कोरलेले आहेत. तसंच हा खालचा जो पूर्ण चौथऱ्यापासूनचा पूर्ण पीस आहे ना, हा पूर्ण दगडी बांधकामाचा आहे. खाली गोमुख दिसतंय आपल्याला इथे आणि हे तुळशी वृंदावनही दिसतंय. बाकी पूर्ण मंदिरात आहे ना गणपती बाप्पाची वेगवेगळी रूपात असलेली, रिद्धी सिद्धी बरोबरची अनेक रूपात असलेली मूर्ती आहे. अशी शिडी बनवली आहे, म्हणजे आपण इकडून असं गोल फिरून आलो, ही शिडी आहे, ही वर चढायचं आहे आणि परत इकडून खाली उतरायचं आहे. इथून असं वर चढलो आपण, तुम्ही बघू शकता वर चढायला आहे. हा पूर्ण पट्टा कौलारू आहे ना, ह्याच्या खालून आपण चालत आलो, इथून वर चढलो आणि आता परत इकडून हळूहळू हळूहळू खाली उतरतोय. आणि खाली उतरलो की आपण डायरेक्ट मध्य गाभाऱ्यात जाणार आपण आणि मग तिथून मुख्य गाभाऱ्यात आत जायला वेगळी एक लाईन आहे. हे आपल्याकडे मुंबईचा राजा किंवा लालबागकडे कसं आपल्याला लाईन फिरवतात, त्याच प्रकारे लाईन मॅनेजमेंट केलेली आहे. आपण मंदिरात आल्यानंतर असं आपल्याला दिसतं की हे कोरीव काम इकडे आहे. त्यानंतर ह्या साईडला तो मुख्य गाभारा आहे, तिकडे वर रिद्धी सिद्धी आणि गणपतीचं तिथे मूर्ती आहे दरवाजाच्या अगदी वर. इकडे आहे ना मूषक मामा आहे, ज्याला काचेत ठेवलाय आणि इकडे कासव आहे आणि इकडून मग समोर गणपती बाप्पा आहे. आताच आपण दर्शन करून आलो, तर फार ना फार सुंदर प्रकारे दर्शन झालं, फार एकदम शांत वाटतंय. आता इथून आपण चाललोय जिकडे आपला स्टे आहे तिकडे. आपण तिथे जाऊन फ्रेश होऊया, जेवूया आणि मग थोडंसं बाहेर फिरायला येऊया थोडंसं. तर आज फायनली अष्टविनायकमधले 5 गणपती आपण पूर्ण केलेत. उर्वरित गणपती उद्या करणार आहोत आपण.
गाडी आहे ना इकडे बाहेर पार्क केली आपण आणि गुलमोहर भक्ती निवास इकडे आपण आजचा आपला रात्रीचा मुक्काम आहे. त्यांनी आपल्याला जेवायची सोय केलेली आहे. आज जेवणामध्ये डाळ आहे, शेवभाजी आहे, भात आहे आणि चपाती आहे आणि कांदा आहे. तर आता आपण जेवायला घेऊया. बाकीचे जेवायला बसलेले आहेत. पोरानोस जेवायला कसं आहे? जेवण कसं आहे?
छान आहे, मस्त.
घेतले जरा चव घेऊ.